आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
परवा आम्ही या निकी बत्रा विरुद्ध व काही कन्याशाळा व अहिल्यादेवी कन्याशाळेपासून ते अप्सरा साडी सेंटरपर्यंत जो रोडचे काम चालू आहे तिथल्या मधील डिवायडरच्या बाबत आम्ही आक्षेप घेतलेला आहे. त्या आक्षेपबाबत निकी बत्रा यांनी जे वक्तव्य केलं की हे जे हॉकर्स लोकांचा कॅन्सर आम्ही काढलेला आहे, त्यात त्याने आता जे स्टेटमेंट दिलं की जनतेला बोललो आहे, पब्लिकला बोलला आहे, पण गर्दीला बोलला आहे म्हणे की कॅन्सर काढला, तर जनता जर कॅन्सर असेल तर त्या गर्दीमध्ये याचे आईवडीलही येऊ शकतात, याच्या कोणी नातेसंबंध येऊ शकतात, मग त्यांनाही कॅन्सर आहे का?
गर्दीला बोललो मी असं.
का राजकारणिक विषयामध्ये यांनी हा कॅन्सर काढला? आणि त्यात आजपर्यंत मायबाप जनतेचे फोटो याने बॅनरवर घेण्याचा प्रयत्न केला आणि ज्या मायबाप जनतेच्या निधीवरती आज जे काम चालू आहे आणि त्या ठिकाणी मंत्री महोदय यांच्या आशीर्वादाने, तर मंत्री महोदय काही खिशातून हा पैसा देत नाही आहे, शेवटी मायबाप जनतेचाच पैसा जनतेवर खर्च केला जातो आहे, हे लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे. आणि त्यात जर असं कॅन्सर सारखे जर वक्तव्य करत असतील आणि त्यातल्या त्यात अजून राजकारणिक माणसांना जर हा पावसाळी मेंढक वगैरे म्हणत असेल, हाच एक स्वतः मेंढक आहे. कारण याला फक्त याच्या एरियातले याच्या समाजाप्रती याने हे जे काम चालू केलेलं आहे, फक्त समाजाच्या काही व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी व समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन, कारण फक्त त्याचं विश्व तितकं आहे की तेवढ्या समाजाचंच मतदान करून त्याला निवडून यायचं आहे. आणि याचे आज राजकारणिक दात, दुधाचे दात अजून सुकलेले नाही आहेत आणि हा प्रत्येक राजकारण्यांवर जर असा पावसाळी मेंढक म्हणत असेल तर हा स्वतःच एक मेंढक आहे. मागच्या 5-7 वर्षापासून कोरोनापासून याने काय काय केलेलं आहे हे सगळं आम्हाला माहिती आहे.
हे आमदार महोदयांना माहिती आहे, पण तरीसुद्धा त्यांना कोणत्या माध्यमातून हे कामं भेटले आहे हेही आम्हाला माहिती आहे की मागच्या पंचवार्षिकमध्ये जे नगराध्यक्ष होते त्यांच्या विषयात काय झालं, याच्यावर सगळा विषय आमच्याजवळ विचार आहे. पण पावसाळी मेंढक कोण आहे हे जनतेने लक्षात घ्यायला हवं की आज भारतीय जनता पार्टीचं सरकार असून भुसावळ इतका अविकसित आहे की त्या अविकसितला कुठल्याही प्रकारचं सीमा नाही राहिलेली आहे. नुसता पैसा खर्च होतोय, पैसा कमवला जातोय, एवढंच माध्यम आज भुसावळ शहरामध्ये चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल, पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
ठासून नाही रे ठासून आला,
नाही रे ठासून आला,
भल्या भल्यांचा वांदा केला.
भल्या भल्यांचा वांदा केला.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर, रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
ये दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.